नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी उमरखेड तालुक्याच्या राजकारणातील चाणक्य माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या बंगल्यावर 12 वाजून 55 मिनिटांनी केक कापून त्यांचा 65वा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा सर्व देवसरकर परिवार यांच्या समक्ष साजरा करण्यात आला. या सोहळ्याला यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार विजयराव खडसे, ठाणेदार शंकर पांचाळसाहेब, माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, कृष्णा पाटील देवसरकर, श्रीधर पाटील देवसरकर, भाजपाचे उमरखेड तालुका अध्यक्ष विठ्ठलराव वानखेडे, भाजपा सरचिटणीस महेशभाऊ काळेश्वरकर, शैलेश मुंगे, प्रकाश दुधेवार सर व परिसरातील अनेक पदाधिकारी, जीवाभावाचे कार्यकर्ते, शिक्षकवृंद उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करण्याकरिता आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. असे सन्माननीय प्रकाश पाटील देवसरकर साहेब, उपस्थित सर्व पाटील साहेबावर प्रेम करणारी विविध पक्षाची सर्व मंडळी, बंधू भगिनींनो आणि पत्रकार बांधवांनो, या ठिकाणी खरं पाहिलं तर संयोजकांना मी विनंती केली होती की पाटील साहेबांनी आलेल्या सर्वांप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केली आहे, त्यांचं बोलणं झालं आहे, त्यानंतर आपण बोलणं हे संयुक्तिक होणार नाही, परंतु पाटील साहेबाच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी बोलण्याकरिता उभा आहे. मागील 40 वर्षापासनं ज्यांनी उमरखेड महागाव मतदारसंघाचं राजकारण या ठिकाणी फार जवळून बघितलं आणि ज्यांना या तालुक्याचं, या मतदारसंघाचं राजकारणातलं चाणक्य म्हणून ओळखलं जातं, असे व्यक्तिमत्व माननीय प्रकाश पाटील देवसरकर हे आज 65 वर्ष पूर्ण करून 66व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे.
लाडके नेते माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी एकत्र झालो आहे त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी. त्या छोटेखानी कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले तुमचे आमचे युवा नेतृत्व सन्माननीय नितीन भाऊ भुतडा,
जगद्गुरु. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. आज 22 मे 2025. माझा जन्म 22 मे 1960 रोजी रविवारी दुपारी 12:55 वाजता, 12:55 वाजता इथे आहे बघा, समोर ते. दुपारी 12:55 वाजता रविवारच्या दिवशी अश्विनी नक्षत्रामध्ये आणि मेष राशीमध्ये देवगण अशा या पंचांगाच्या आधिपत्याखाली माझा जन्म झालेला आहे. आणि गेल्या जसं मला समजते तसं दिवसात जन्म झाला असल्यामुळं आमचा ठराविक 12 वाजून 55 मिनिटाला आम्ही केक कापतो आणि त्या ठिकाणी औक्षण घरची मंडळी करतात. आज 65 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 66व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. परमेश्वरांना इथपर्यंत व्यवस्थितशीर आणलेलं आहे. असे काही फार दुर्धर आजार वगैरे कुठले नाहीत आणि शरीर प्रकृती स्वास्थ्यही उत्तम ठेवलेलं आहे. माझी विधात्याला प्रार्थना आहे, भगवान श्रीकृष्णाला माझी प्रार्थना आहे, माझ्या पतीने त्याच्या मर्जीप्रमाणे जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत परमेश्वरानं मला सुखी ठेवावं आणि आपल्या सर्वांचेच आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्यावे, तेवढी भगवंताला चरणी आणि आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आपण माझ्यासाठी या ठिकाणी आलात. सकाळपासून रात्रीपासून कितीतरी चाहत्यांनी मला फोन करून, व्हॉट्सअप तर बघायचा आणखी काही सुरुवातच केली नाही मी, कितीतरी लोकांनी मला या ठिकाणी व्हॉट्सअपमध्ये शुभेच्छा दिल्यात आणि मला खूप त्या ठिकाणी आपल्या प्रेमाची ऊर्जा मिळालेली आहे. काही दिवसापूर्वीच फेब्रुवारी महिन्यामध्ये आदरणीय लोकनेते नितीन भाऊ यांच्या सोबत त्या ठिकाणी आम्ही सगळी, खडसे साहेब, आम्ही, रमेशराव चव्हाण, आमची सगळी मंडळी त्यांच्या सोबत आली. त्यांनाही माझी प्रार्थना आहे की थोडंफार कमी जास्त जरी आमच्याकडून एखाद्या बार झालं, कार्यकर्त्याकडून, माझ्याकडून, मोठ्या मनानं ते त्या ठिकाणी तुम्ही पदरात घ्यावं. कारण थोडा स्वभाव माझा थोडासा म्हणजे झटका येते का मला.
66 मध्ये बदलायचा विषय नाही म्हणा.
आता काय बदलला होता? परंतु मन खूप निर्मळ आहे. मन इतकं निर्मळ आहे की ते 5 मिनिटानंतर सगळं आपण काही होत नसते तसं. आणि असा काही वेगळ्या प्रकारचा हेकाय लावणारा माणूस नाही मी. सगळ्याला सर्वसमावेशक विचार असतात माझे. त्यामुळं आता सगळं आमदार साहेब आमचे किसनरावजी वानखेडे साहेब, आमचे माजी आमदार ससाने साहेब, माजी आमदार उत्तमराव इंगळे साहेब, आमचे मित्र परममित्र विजयरावजी खडसे साहेब, नितीनजी माहेश्वरी, या सगळ्या मंडळींना आता आम्हाला सांभाळून घ्यायचं आहे. आणि निश्चितपणानं भगवान शेठ, सगळी आता प्रमुख मंडळी, भगवान शेठ तर आमचं आदराचं स्थान आहे. भगवान गडाहून जे सल्ले आम्हाला त्या ठिकाणी मिळतात, तर तालुक्याचं राजकारण कसं करावं, गावचं राजकारण कसं करावं, हे भगवान शेठकडून आम्हाला चांगलं त्या ठिकाणी कळते. आणि आमचे जबरदस्त हितचिंतक आहे ती सगळी मंडळी. सांगायचं म्हणजे अशा पद्धतीनं येथपर्यंत हा प्रवास झालेला आहे. परत एकदा आपण मला या ठिकाणी प्रत्यक्ष माझ्या घरी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. खूप खूप तुमचं त्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.